21 जून म्हणजेच अयन दिन. कदाचित काहींना माहीत असेल किंवा काहींना नसेल. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे अयन दिन. नमस्कार, तुम्ही पाहता स्पीकर सुरभी. अयन दिन म्हणजेच Solstice हा वर्षातील एक विशेष दिवस असतो, ज्या दिवशी सूर्य आकाशात सर्वात कमी किंवा सर्वात जास्त उंचीवर असतो. हा दिवस साधारणपणे 24 तासांचाच असतो, कारण पृथ्वीवरील एका दिवसाची लांबी ही 24 तास असते. मात्र अयन दिनाच्या वेळी दिवसाची प्रकाशी वेळ पृथ्वीच्या भौगोलिक स्थानानुसार बदलते. पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव जेव्हा सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो, तेव्हा ते ध्रुवाच्या गोलार्धात 23 अंश 30 मिनिटे अक्षवृत्तावरती सूर्यकिरणे लंबरूप पडतात. उत्तर गोलार्धात जसे की भारतात 21 जूनला अयन दिन असतो, ज्या दिवशी सूर्याची प्रकाश वेळ ही 13 ते 14 तास किंवा त्यापेक्षा जास्त असू शकते. तसेच विषुववृत्तावर 21 मार्च आणि 23 सप्टेंबर या संपत दिनी सूर्यकिरणे लंबरूप पडतात. म्हणजेच उत्तर गोलार्धात 21 जून हा दिवस सर्वात मोठा आणि रात्र लहान असते, तर दक्षिण गोलार्धात 22 डिसेंबर हा दिवस सर्वात मोठा आणि रात्र लहान असते. याचाच अर्थ 21 जून किंवा 22 डिसेंबर या तारखांना अनुक्रमे कर्कवृत्तावर आणि मकर वृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडतात, यांनाच अयन दिन असे म्हणतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.